ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
डोंबिवलीतील मोठा गाव ग्रामस्थ मंडळाच्या वतीने दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी आई गावदेवीच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सहभागी झाले असून पालखीचे दर्शन घेत पालखी खांद्यावर घेतली. तसेच आई गावदेवीच्या मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी पालखी सोहळ्यात उत्साहाने सहभागी झालेल्या भाविकांच्या आग्रहाखातर खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्यासोबत ठेका धरत नृत्याचाही आनंद घेतला. यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, विधानसभा अध्यक्ष संतोष चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता विशेष प्रतिनिधी, डोंबिवली.